ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. शंका समाधान या कार्यक्रमासाठी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज आपण प्रश्न घेतलेला आहे की घरामध्ये एक अतृप्त आत्म्याचा वास आहे असं वाटतं. आपल्याला अशा पद्धतीचा प्रश्न आलेला आहे की महाराज म्हटले, आम्ही एक नवीन ठिकाणी घर घेतलं आणि त्या घरामध्ये गेल्यानंतर आम्हाला खूप त्रास व्हायला म्हटले. घरामध्ये किरकिरी, भांडण तंटे, समाधान वाटेना गेलंय, आनंद वाटेना गेलाय. तर आम्हाला वाटतं की काहीतरी जागेमध्ये दोष आहे अथवा काहीतरी कुणी असल्याचा भास होतो. तर त्यासाठी आम्हाला एक उपाय सांगा म्हटले, काय करता येईल. तर मंडळी, त्यांच्यासाठी आणि तुमच्यासाठीही उपाय सांगतो मी. जास्त आपल्याला वेळ देता येत नाही समजा काही गोष्टीसाठी, तर तुम्हाला सोपा उपाय सांगतोय मी. नवनाथ ग्रंथ, आता तर खरं तर नवनाथ ग्रंथाचं पारायण घरामध्ये करावं, परंतु काही अडचणीमुळे आपल्याला पत्ते पाळतं म्हणजे पाळता येत नाहीत, काही अडी अडचणी असतात, त्यामुळे पूर्ण ग्रंथाचं पारायण आपल्याला बऱ्याच वेळेस करता येत नाही. त्यावेळेस मी जो आता त्रास सांगितला आहे तुम्हाला की घरामध्ये अतृप्त आत्म्याचा वास आहे असं वाटतं, जर भास होतो, काही घरामध्ये ताणतणाव वाढतात, मन लागत नाही वगैरे, तर कुठलाही दोष असो आपल्या घरामध्ये, त्यासाठी आता पूर्ण ग्रंथाचं पारायण तर करता येत नाही. मग आपल्याला नवनाथ ग्रंथामधील पाचवा अध्याय त्याचं पारायण करायचं. फक्त पारायण करताना पथ्य पाळायचे. शक्यतो गुरुवारी पारायण करावं.
प्रथम स्नान वगैरे चांगली व्यवस्थित व्यवस्थित करून घ्यावी. ज्या ठिकाणी आपल्याला पारायण करायचं आहे घरामध्ये त्या ठिकाणची जागा स्वच्छ धुवून पुसून व्यवस्थित करून घ्यावी. कलश वगैरे मांडावा, दत्तगुरूचा फोटो प्रतिमा समोर मांडावी, व्यवस्थित गाईचं गोमूत्र वगैरे शिपडून घ्यावं, सर्व व्यवस्थित करून घ्यावे. फुले जे आपले पूजा साहित्य असतं ते सर्व व्यवस्थित मांडावं आणि प्रथम दत्तगुरूचा जप करायचा. तुम्हाला जे जमतं ते करा, तसं काही नाही. आता जप खूप खूप वेगवेगळे येतं. दिगंबरा करा अथवा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त असा म्हणा. आता किती करायचा हे काही आपल्याला तसं काही नाही, आपल्याला जसं जितका जास्तीत जास्त करता येईल, एकशे आठ करा, अकराशे करा, काय तुम्हाला जेवढा करता येते तेवढा जप करून घ्या अगोदर. त्यानंतर आपला जो ग्रंथ आहे त्यातला जो पाचवा अध्याय आहे त्याचं पठण करायचं म्हणजे पारायण करायचंय. पारायण झाल्यानंतर प्रथम गणपतीची आरती घ्यावी, दत्तात्रय महाराजांची आरती घ्यावी, त्यानंतर नवनाथ ग्रंथाची आरती म्हणजे नवनाथ महाराजांची आरती घ्यावी आणि आरती सर्व झाल्यानंतर प्रसाद वगैरे दत्तगुरूंना ठेवायचा, आपल्या घरातील कुणी इतर मंडळी असेल त्यांना पण द्यायचा. अशा पद्धतीनं आपण गुरुवारी करायचं हे पारायण. तुम्हाला जर चांगला अनुभव आला, वाटायला लागले खरंच काय तर बरं वाटायलंय, तर तुम्ही नियमितपणे तुम्ही वेळ काढून गुरुवारी हे पारायण करावं. फक्त पत्ते पाळून करावं, नाहीतर तुम्ही जर पत्ते नाही पाळले, शिवाशिव वगैरे केली तर चांगलं फळ मिळण्याऐवजी वाईट फळ मिळू शकतं. हं? त्याची काळजी घ्यावी आणि हे पारायण करावं. तर असो, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी रहा.